नमस्कार मित्रांनो, मी sameer khandekar. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी saijalvifilms आपल्यासाठी आपल्या कुडाळात अभिनय आणि कॅमेरा फेसिंग शिबीर घेऊन आलेलं आहे. मागच्या वर्षी मी आलो होतो, याही वर्षी मी येतोय. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे की आवर्जून तुम्ही या शिबिरात सहभाग घ्या. आणि यावर्षी अजून एक तुम्हाला एक गोड बातमी आहे, एक सरप्राईज आहे. यावर्षी माझ्यासोबत अजून एक मोठं नाव जोडलं जाणार आहे. आपल्या कोकणातलेच, आपल्या कोकणाचे सुपुत्र, मोठे सिनेमॅटोग्राफर, गोड व्यक्तिमत्व vasudeo rane सर असणार आहेत आपल्या सगळ्यांसोबत. आपल्या सगळ्यांना कॅमेऱ्याविषयी, सिनेमॅटोग्राफीविषयी नॉलेज द्यायला, ज्ञान द्यायला, आपल्यासोबत गप्पा मारायला. त्यामुळे ही खूप डबल ट्रीट आहे. कोकणामध्ये मला असं वाटतं की सिनेमॅटोग्राफीविषयीचं असं शिबिर किंवा असं कोणीतरी मोठा माणूस पहिल्यांदा येत असेल मला असं वाटतंय. आणि vasudeo rane खूप मोठं नाव आहे आणि आपल्या कोकणातले सुपुत्र आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी आणि त्यांचं हे नॉलेज घेण्यासाठी आपण आवर्जून शिबिरात सहभागी व्हा. तेव्हा सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो की आत्ताच नाव नोंदणी करा. 3 मे ते 7 मे, हॉटेल spice kokan, सकाळी 10 ते 2 या वेळेत शिबिर असणार आहे. पुन्हा सांगतो, 3 मे ते 7 मे, हॉटेल spice kokan, सकाळी 10 ते 2 या वेळेत शिबिर असणार आहे. तेव्हा आत्ताच तुम्ही तुमचं नाव नोंदवा. तेव्हा भेटू 3 तारखेला सकाळी 10 वाजता हॉटेल spice kokan. चाय खाऊक भेटूयात. बाय.
सोडून माका नको जा, सोडून माका नको जा.